नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे I T आयमध्ये कोणकोणते ट्रेड आहे व त्या ट्रेडबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणता ट्रेड सध्या कोणत्या ट्रेडला स्कोप आहे, हा ट्रेड केल्यानंतर तुम्हाला काय उपयोग होईल या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. कोणत्याही ट्रेडबद्दल जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला I T I admission दोन हजार पंचवीस असं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पहिली जी लिंक येईल कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, यावरती क्लिक करून तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर जर तुम्हाला इलेक्ट्रिशियन ट्रेड करायचा आहे, I C T S M करायचा आहे किंवा तुम्हाला फिटर करायचा आहे, वेल्डर करायचा आहे, motor mechanical, dress making, draughtsman civil करायचा आहे, तर संपूर्ण याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. कोणकोणते ट्रेड आता आलेले आहेत, त्यानंतर कोणत्या ट्रेडला कशा प्रकारे त्याबद्दल माहिती, बेसिक माहिती. तर इंट्रोडक्शन टू ट्रेड्स तुम्हाला खाली यायचं आहे. याच्या खाली आल्यानंतर तुम्हाला दिसेल तो ऑप्शन. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल, स्किल डेव्हलपमेंट. त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला बघायला मिळेल, जे काही व्यवसाय ट्रेडच्या माहिती, परिचय व्हिडिओ पाहण्याकरिता खालील ट्रेडच्या नावावर क्लिक करा. आता यामध्ये तुम्हाला हिंदी, मराठी, इंग्रजी भाषेत आहेत. यूट्यूबवर, सोशल मीडियावर तुम्हाला संपूर्ण ऑनलाईन मीडियावर जे काही अपलोड केलेली आहेत याची नोंद घ्यायची आहे. तर तुम्हाला हिंदीमध्ये पाहिजे असेल, मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये, जे काही लँग्वेजमध्ये तुम्हाला याचे जे काही व्हिडिओज आहेत ते बघायला मिळतील. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला ट्रेड जे आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. तुमचा जो काही ट्रेड आहे ते कोणता ट्रेड आहे, थ्री डी प्रिंटिंग आहे, तर इथं तुम्हाला जे काही दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला ट्रेड बघायला मिळेल. त्यानंतर खालीसुद्धा तुम्हाला भरपूर ट्रेड्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर यामधून तुम्हाला जे काही ट्रेड करायचं आहे तर डेमोसाठी मी हे दाखवत आहे तुम्हाला. तर यामध्ये तुम्हाला भरपूर ट्रेड्स तुम्हाला बघायला मिळेल. तर आता डाटा एंट्री ऑपरेटर हा जो एक ट्रेड आहे या ऑप्शनवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुम्हाला यूट्यूबवरती घेऊन तर आपल्याला इथे व्हिडिओ दाखवण्यात येईल डाटा ऑपरेटरचं काय आहे, त्यानंतर सब्जेक्ट्स, कोर्स कशा प्रकारे, इजिबिलिटी, जॉब प्रोफाईल्स कशा प्रकारे आहे ते संपूर्ण दिसायला बघायला मिळेल. त्यानंतर इथे तुम्हाला खाली आल्यानंतर तुम्हाला जे काही ट्रेड करायचं आहे, फॉर एक्झाम्पल इथे इलेक्ट्रिशियन करायचं आहे, इलेक्ट्रिशियनवरती जसं क्लिक कराल तर त्याचा व्हिडिओ प्ले होईल. त्या इलेक्ट्रिशियन जे की तुम्ही ट्रेड करता त्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्यात येईल. हा ट्रेड कशाच्या निगडीत आहे, या ट्रेडमध्ये तुम्हाला काय शिकवण्यात येईल, त्यानंतर हा ट्रेड केल्यानंतर तुम्हाला कोणता जॉब मिळेल, तुम्ही कशाप्रकारे व्यवसाय करू शकता, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही लँग्वेजमध्ये हा जो व्हिडिओज आहे ते अवेलेबल आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिशियन पॉवर आहे, त्यानंतर इलेक्ट्रिशियन मशीन आहे, मेकॅनिकल आहे, फिटर आहे. तुम्हाला जो ट्रेड करायचा आहे तर महिलांकरिता ड्रेस मेकिंग ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियनसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर फॅशन डिझाईन आहे अँड टेक्नॉलॉजी आहे.
तर फायबर टू होम टेक्निशियन आहे, फायनान्शियल एक्झिक्युटिव्ह आहे, त्यानंतर पेंटर आहे. अशा भरपूर जे काही ट्रेड्स आहे ती इथं तुम्हाला आता आलेले आहेत. तर फायरमन आहे, जो जो काही तुम्हाला ट्रेड करायचा आहे. त्यानंतर I T आहे, I N C T S M आहे, information communication technology system maintenance. त्यानंतर फिटर आहे, वेल्डर आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही ट्रेड करायचा आहे तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं लिस्ट जे काही बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर त्या जो काही ट्रेड तुम्हाला करायचा असेल तर त्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. जर फिटर करायचं असेल, कोणत्या ट्रेड असो त्यामध्ये इलेक्ट्रिशियन करायचं असेल, त्यानंतर तुम्हाला ड्रॉसमॅन सिव्हिल करायचं असेल, ड्रेस मेकिंग करायचं असेल, त्यानंतर तुम्हाला वेगवेगळे वेल्डर करायचं असेल, तर यामध्ये तुम्हाला भरपूर ट्रेड्स तुम्हाला इथं आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला या ट्रेडचा स्कोप किती आहे ते सुद्धा दाखवण्यात येईल. तुम्ही हा ट्रेड झाल्यानंतर तुम्हाला व्यवसाय कोणत्या प्रकारचा व्यवसाय करता येणार आहे, कोणत्या प्रकारची जॉब तुम्हाला इथे लागणार आहे. फोटोग्राफरसुद्धा आहे यामध्ये सत्तेचाळीस नंबरला. त्यानंतर पे पेंटर आहे, जनरल पेंटर आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कोपा म्हणून एक ट्रेड येतो, तो सुद्धा आहे, जे की सध्या जे आता इलेक् वायरमन वायरमनसुद्धा ट्रेड आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. ट्रे वायरमन ट्रेड, इलेक्ट्रिशियन हा दोन्ही एकच आहे, पण वेगवेगळे नाव दिलेलं आहे. त्यानंतर त्याचे जे काही थिअरी आहे, प्रॅक्टिकल आहे, हे वेगवेगळ्या स्वरूपात होते. वायर आणि इले जे काही वायर आणि त्याचप्रमाणे वायरमन आणि इलेक्ट्रिशियन. त्यानंतर मोटर मेकॅनिकल ट्रेड आहे, वेल्डर आहे. तर अशा भरपूर ट्रेड्स आहेत जे की तुम्हाला जर करायचे असतील तर हे तुम्हाला खाली दिसेल ते तुम्हाला वायरमन. तर वायरमनवरती तुम्ही जसे क्लिक कराल, जे काही त्र्याऐंशी नंबरला आहे, तर इथून तुम्ही वायरमनबद्दल संपूर्ण माहिती बघायला मिळेल. जी काही वायरमन ट्रेड काय आहे, त्यामध्ये तुम्हाला काय शिकवण्यात येईल, त्याचा उपयोग काय आहे, त्यानंतर तुम्ही को तुम्हाला कशा प्रकारे त्याचा स्कोप इथं मिळणार आहे, कोणत्या प्रकारची जॉब तुम्हाला हा I T I केल्यानंतर लागणार आहे, व्यवसाय कशा प्रकारे करू शकता. तर मोटर मेकॅनिकल असो, वायरमन असो, इलेक्ट्रिशियन, I T, त्यानंतर welder, draughtsman civil, dress making अशा, त्यानंतर पेंटर, कार्पेंटर आहे, अशा भरपूर ट्रेड्स तुम्हाला इथे बघायला मिळेल. ज्या ट्रेड्स ट्रेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, माहिती घ्यायची आहे, ड्रेस मेकिंग घ्यायचं आहे, ड्रेस मेकिंगवरती क्लिक केल्यानंतर त्याचा व्हिडिओ जे आहे तुम्ही प्ले होईल, तर तिथून तुम्ही लँग्वेजवरती जाऊन तुम्ही त्याची मराठी, इंग्रजी आणि इंग्लिश तिन्ही लँग्वेजमध्ये चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.